पेटीचा जरासा आवाज आता कमी. धन्यवाद. आज या ठिकाणी या पवित्र आणि पावन अशा या तळेबाजार नगरीमध्ये श्री लक्ष्मी पूजन आणि दीपावली निमित्त श्री सत्यनारायणाची महापूजा आयोजित करून या ठिकाणी हा आमने सामने डबलबारी भजनाचा जंगी सामना आयोजित करण्यात आलेला होता. आणि काही कारणास्तव, नैसर्गिक कारणास्तव हा सामना आज दिनांक 9/12/2024 रोजी या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे.
या ठिकाणी हा डबलबारी भजनाचा जंगी सामना आयोजित करून आम्हा दोन बुवांना मी स्वतः बुवा अरुण गाडी, मुक्काम पोस्ट पावशी, तालुका कुडाळ, मला पखवाज साथ करताय सन्माननीय सुप्रसिद्ध पखवाज वादक विनीत दादा धुरी आणि दगादबला साथ करतायत सन्माननीय सुप्रसिद्ध दगादबला वादक शिवराजी पोईपकर, माझी संपूर्ण कोरस मंडळी. माझ्या जोडीला बुवा एक सन्माननीय या देवगड तालुक्यातील एक रत्न, सुप्रसिद्ध भजनकार, पहाडी आवाजाचे बादशाह सन्माननीय संदीपजी लोके, मुक्काम पोस्ट लिंगडा, तालुका देवगड. बुवांना पखवाज साथ करताय सन्माननीय सुप्रसिद्ध पखवाजवादक योगेश दादा सावंत आणि दगादबला साथ करतायत सन्माननीय सुप्रसिद्ध दगादबला वादक संदेशजी सुतार. बुवांची संपूर्ण कोरस मंडळी, सर्वांचे मनपूर्वक या ठिकाणी आभार मानतो. त्याचप्रमाणे या डबलबारी भजनाचा आस्वाद घेण्यासाठी या ठिकाणी विविध कला क्षेत्रातील कलावंत उपस्थित आहेत. सर्वांच्या चरणाशी नतमस्तक होतो. या सामन्यासाठी ज्यांनी फोनवरून कॉन्टॅक्ट केले ते सन्माननीय धोंडू सावंत यांचे या ठिकाणी माझ्या मंडळाच्या वतीने आभार मानतो. त्याचप्रमाणे या आमने सामने डबलबारी भजन करण्याची सुवर्ण संधी दिल्याबद्दल श्री सिद्धिविनायक मित्र मंडळ, व्यापारी रिक्षा टेम्पो चालक मालक संघटना तळे बाजार यांचे माझ्या श्रीदेवी सातेरी पासारी भजन मंडळाच्या वतीने प्रथमतः आभार मानतो. या ठिकाणी जमलेल्या तुम्हा सर्व तमाम मायबाप भजन रसिकांना विनम्र अभिवादन करून महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण जगताचं आराध्य दैवत श्री गणेशाला वंदन करून विद्येची देवता आई सरस्वती माते चरणी नतमस्तक होऊन, ग्रामदेवता आई भावई देवी चरणी नतमस्तक होऊन, श्री कावणा देवी श्री महालक्ष्मी माते चरणी नतमस्तक होऊन, श्री सिद्धिविनायकाला वंदन करून, माझी ग्रामदेवता आई सातेरी माते चरणी नतमस्तक होऊन, वडची देवी आईला वंदन करून, रंगदेव आणि स्थानदेवतेला वंदन करून, सत्याचा वाली श्रीदेव सत्यनारायणाला वंदन करून, त्याचप्रमाणे परस्त्री समाते समान मानणाऱ्या गो ब्राह्मण प्रतिपालक राजाधिराज सिंहासनाधीश्वर शिवछत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करून आजच्या या आमने सामने रंगीत आणि संगीत अशा डबलबारी भजनाला सुरुवात करतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हॅलो हॅलो.
दे ए रे आ आ आ आ रा रे. आ गमद नि ध सा नि ध म नि ध नि ध म ग री ग री नि ध सा सा ग म ध नि ध नि ध सा ना आ आ आ आ गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू
गुरुदेवो महेश्वरा.
गुरुदेवो महेश्वरा.
गुरुर साक्षात परब्रह्मा.
साक्षात परब्रह्मा.
गुरुर साक्षात परब्रह्मा.
साक्षात परब्रह्मा.
तस्मै श्री गुरवे नमः.
तस्मै श्री गुरवे नमः.
तस्मै श्री गुरवे नमः. तस्मै श्री गुरवे नमः. पुंडलिक वरदे
हरी
श्री ज्ञानदेव श्री पंढरीनाथ श्री गणपती गजानन श्री गुरुदेव दत्त सद्गुरु स्वामी समर्थ देवी सातेरी श्री पावणा देवी आई भावई देवी श्री महालक्ष्मी बजरंग श्री सत्यनारायण देवलिंगेश्वर श्री कुडाळेश्वर श्री सिद्धिविनायक देव सिद्धेश्वर श्री बोडगेश्वर परमपूज्य भालचंद्र परमपूज्य राऊळ श्री विश्वकर्मा सुप्रसिद्ध भजनकार गुरुवर्य श्री प्रदीप पांचाळ. धन्यवाद. अतिशय सुरेख अशा प्रकारचं या मंडळाचं हे नियोजन आहे आणि चांगल्या प्रकारे हा जो कार्यक्रम आहे तो व्यवस्थितरित्या नियोजनबद्ध केलेला कार्यक्रम. कसंही होऊ दे, लक्ष्मीपूजनला पावसाचा व्यत्यय झाला आणि कार्यक्रम कॅन्सल झाला, पण या मंडळाने आपले प्रयत्न सोडले नाही आणि त्यांनी हा कार्यक्रम आज रोजी आयोजित केलेला आहे. म्हणजे काय, परमेश्वराप्रती असणारी या मंडळातील सर्व सदस्यांची निष्ठा, सर्वांची भक्ती हे यातून दिसून आलं. आज जोडीला माझ्या देवगड तालुक्यातील एक रत्न आहे, सुंदर अशा प्रकारे भजन करणारे बुवा, जे आहे ते आहे, पहाडी आवाज संदीप लोके बुवा. आतापर्यंत जेवढ्या डबल बाऱ्या झाल्या त्यामध्ये पहिली सुरुवात गाडी बुवा तुम्ही करा, संदीप लोके बुवा. असाच हास्य शेवटपर्यंत ठेवा, पण राहणार 100% चांगल्या प्रकारचं गायन आणि चांगल्या प्रकारचे नोटेशन आज तुम्हाला ऐकायला मिळणार. झाला, सुरुवात झाली, जे आहे ते आहे, बिंदास, काय होईत ना बिंदास. आज भजन महर्षी कैलासवासी परशुराम पांचाळ बुवा आणि त्यांच्या लाईनचे हे बुवा आणि पांचाळ बुवांची कठीणात कठीण अशी तालबद्ध केलेली नोटेशन, पांचाळ बुवांची कठीणात कठीण तालबद्ध केलेली नोटेशन आज जर व्यवस्थितरित्या म्हणणारे सन्मानाने एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत संदीप लोके बुवांसाठी. भले ती 30-35 वर्षाची असाने पण तालबद्ध.
खावचा काम नाही, जशाच तशी म्हणणं. आणि हे आव्हान आमचे लोकेबुवा घेतात. आगे आगे देखो होता है क्या. सुरुवातीपासून हळूहळू कळ काढूक चालू केलेली आहे. फक्त काय हा, शेवटपर्यंत रागाक येऊ नको. कारण लोकेबुवा म्हटल्यानंतर आज एक ओळख वेगळी आहे. देवगडमधील एक वाघ, सध्या वाघाने सद्धरम सोडलेलो हा. आज बहुतेक लिवचाच काम जास्त दिसता. असू दे, भजनाला सुरुवात करूया. अतिशय उत्कृष्ट अशा प्रकारची साऊंड सिस्टीम आहे. एकदा साऊंडवाल्या दादांसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. जे आहे ते आहे, खरोखर सलाम करतो. अतिशय उत्तम. ए ना दे रा आ आ आ चला, 14 मात्रा. हरी जय जय राम, हरी जय जय राम, हरी जय जय राम कृष्ण हरी, हरी जय जय राम हरी जय जय राम हरी जय जय राम कृष्ण हरी हरी जय जय राम हरी जय जय राम हरी जय जय राम कृष्ण हरी
गरे सा नि सा नि सा नि ध प. गरे सा नि सा नि सा नि ध प. हरी जय जय राम हरी जय जय राम
गरे सा नि सा पद नि सा नि ध प.
हरी जय जय राम हरी जय जय राम हरी जय जय राम
गरे सा नि सा पद नि सा नि ध प.
हरी जय जय राम हरी जय जय राम हरी जय जय राम
गरे सा नि सा पद नि सा नि ध प.
हरी जय जय राम
हरी राजा राम हरी राजा राम हरी राजा राम कृष्ण हरी हरी राजा राम हरी राजा राम हरी राजा राम कृष्ण हरी हरी सारी गरी सा सानी सानी धनी ध प.
रे गरे सा नि सा नि सा नि ध प. रे गरे सा नि सा नि सा नि ध प. राजा राम हरी राजा राम हरी राजा राम कृष्ण हरी हरी राजा राम हरी राजा राम
सारी गरी सा सानी सानी धनी ध प.
हरी राजा राम कृष्ण हरी हरी जय जय राम हरी जय जय राम
गरे सानी सा पद नि सा नि ध प.
हरी जय जय राम कृष्ण हरी हरी जय जय राम
गरे सा नि सा सा पद नि सा नि ध प प.
जय जय राम हरी जय जय राम कृष्ण हरी हरी जय जय राम हरी जय जय राम
गरे सा नि सा पद नि सा नि ध प.
हरी जय जय राम कृष्ण हरी.
सावळे राम राम कृष्ण हरी भक्तांचा तू कैवारी. सावळे राम राम कृष्ण हरी भक्तांचा तू कैवारी.
सावळे राम राम कृष्ण हरी भक्तांचा तू कैवारी. सावळे राम
राम
कृष्ण हरी भक्तांचा
भक्तांचा कैवारी. आ आ आ आ आ.
सावळे राम कैवारी कैवारी राम राम सावळे राम रामकृष्ण हरी. सावळे राम.
सावळे राम राम कृष्ण
भक्तांचा तू कैवारी सावळे राम रामकृष्ण हरी भक्तांचा तू कैवारी.
गोवर्धन गिरिधारी मुरारी मुकुंद माधव कुंज विहारी जय जय राम जय जय राम राम कृष्ण. गोवर्धन गिरिधारी मुरारी मुकुंद माधव कुंज विहारी जय जय राम जय जय राम राम कृष्ण हरी.
गोवर्धन गिरिधारी मुरारी मुकुंद माधव कुंज विहारी जय जय राम जय जय राम राम. गोवर्धन गिरिधारी मुरारी मुकुंद माधव कुंज विहारी जय जय राम जय जय राम राम.
हरी राजा राम हरी राजा राम हरी राजा राम कृष्ण हरी हरी राजा राम हरी राजा राम हरी राजा राम कृष्ण हरी हरी गरधनी राम जय जय राम हे राम राम हे राम मनपूर्वक धन्यवाद, धन्यवाद.